नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shivner Times News. आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी येत आहे थेट बीडमधून, जिथे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण राज्य हादरलं होतं. त्याच बीडमध्ये आता आणखी एका भाजप कार्यकर्त्याची भर दिवसा धारदार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली आहे. मृत्यू झालेल्या कार्यकर्त्याचं नाव आहे बाबासाहेब आगे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी साधारण 1 वाजेच्या सुमारास माजलगाव शहरात अज्ञात व्यक्तीने त्यांच्यावर धारदार शस्त्रानं अनेक वार केले. हे वार इतके गंभीर होते की त्यांना जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी बाबासाहेब आगे यांच्या रक्तबंबाळ अवस्थेतील व्हिडिओ आपल्या मोबाईलवर कैद केला आणि तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या हृदयद्रावक दृश्यांमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेत सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हत्या करणारा आरोपी नारायण नाफाळ स्वतःहून माजलगाव पोलीस स्टेशनला हजर झाला आणि त्याने मीच खून केला अशी कबुली दिली. मात्र त्याने हे कृत्य का केले याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, पण हत्येचे नेमके कारण अजून अस्पष्ट आहे. स्थानिक पोलीस यंत्रणा घटनास्थळी पोहोचली असून परिसरातील CCTV footage बारकाईने तपासले जातात, जेणेकरून हत्येच्या मागचे सत्य लवकर.